Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
मास्टरमाइंड प्रणित याच्या कोठडीत 3 दिवसांची वाढ. 44 कोटींच्या जनसंघर्षाच्या अपहाराचे प्रकरण. दिग्रस येथील जनसंघर्ष अर्बन निधी बँकेत 7 संचालकांनी तब्बल 44 कोटींचा अपहार केलाय. या बहुचर्चित घोटाळ्याचा मास्टरमाइंड प्रणित आणि त्याचाच भाऊ आरोपी प्रीतम या दोघांची शुक्रवार दिनांक 24 जानेवारीला कोठडी संपली होती. त्यानंतर SITने पुन्हा त्या दोघांना न्यायालयात हजर केले होते. यावेळी प्रणितच्या कोठडीत 3 दिवसांनी वाढ करण्यात आली. सोबत त्याचाच भाऊ प्रीतम याची रवानगी कारागृहात करण्यात आली. जनसंघर्ष अर्बन निधीतील 44 कोटींच्या घोटाळ्यातील पसार मास्टरमाइंड प्रणित देवानंद मोरे याच्यासह अध्यक्ष देवानंद लक्ष्मण मोरे तर संचालक प्रीतम देवानंद मोरे, जयश्री देवानंद मोरे या सर्व राहणार दिग्रस या चौघांना 14 जानेवारीला लोणावळा येथील एका रिसॉर्टमधून बेड्या ठोकण्यात आल्या होत्या. यापूर्वी 3 जानेवारीला आरोपी उपाध्यक्ष साहिल अनिल जयस्वाल, अनिल रामनारायण जयस्वाल, पुष्पा अनिल जयस्वाल यांना नागपूर येथून अटक करण्यात आली होती. सध्या या 7 जणांपैकी 5 जण न्यायालयीन कोठडीत आहे. मास्टरमाइंड प्रणित आणि त्याचाच भाऊ आरोपी प्रीतम हे दोघे पोलीस कोठडीत होते. दरम्यान त्यांची कोठडी संपल्याने त्यांना दारव्हा येथील अतिरिक्त सत्र न्यायालयात दुपारी SITने हजर केले होते. यावेळी न्यायालयाने मास्टरमाइंड प्रणित याच्या कोठडीत 3 दिवसांनी म्हणजेच 27 जानेवारीपर्यंत वाढ केली आहे. त्याचाच भाऊ प्रीतम याची रवानगी कारागृहात केल्याची माहिती पोलिसातून देण्यात आली. मालमत्तांसह रोखेच्या विल्हेवाटीची कसून चौकशी. जनसंघर्षामधील 44 कोटींचा घोटाळा उघडकीस येण्यापूर्वीच मास्टरमाइंड प्रणितने रोख आणि मालमत्तांची विल्हेवाट लावली. त्याने काही मालमत्ता मित्र आणि नातेवाईकांच्या नावे विक्रीपत्राद्वारे केल्याचा दाट संशय SITला आहे. याशिवाय त्याने या घबाळातील रोखीची गुंतवणूकही त्याने अन्य ठिकाणी केली असावी असाही अंदाज व्यक्त होतोय. त्यातूनच कोठडीदरम्यान मालमत्तांसह रोखेच्या विल्हेवाटीची कसून चौकशी केली जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.